व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. व्हिडिओच्या सुरुवातीलाच कल्याणी महाडिक आणि नंदकुमार महाडिक या महाडिक दाम्पत्याचे मनापासून खूप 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 आभार. तुम्ही जो सहकार्य निधी पाठवला त्यातून आपण शिष्यवृत्ती योजना जाहीर करत आहोत. लवकरच विद्यार्थ्यांना आपण अभ्यासाचं, गणवेशाचं, बुटांचं किट देत आहोत. आपण योजना जाहीर केलेली आहे. लवकरच ही योजना आपण सगळ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत, गरजूंपर्यंत पोहोचवणार आहोत. तुमच्या या सहकार्याबद्दल परिवार आपला आभारी आहे. महाडिक कुटुंब यांना या गरजूंचे, या गरिबांचे नक्कीच आशीर्वाद लाभणार आहेत. मित्रांनो, तुम्ही जो सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवत आहात, त्यातून जे आपण योजना राबवत आहोत, त्यातून आपण जी अनेकांपर्यंत मदत पोहोचवत आहोत, सेवा करत आहोत, हे सगळे आशीर्वाद तुम्हाला मिळणार. आम्ही फक्त माध्यम आहोत. आम्ही फक्त तुमचा पैसा सत्कर्मामध्ये लावत आहोत. हेच ते काय आमचं कार्य, बस, बाकी काय नाही. ज्यांना कोणाला प्रपंच परिवाराचा सदस्य होऊन परिवाराच्या योजनांचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी त्यांच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार, त्यांच्या मर्जीनुसारच म्हणूया आपण याला की तुम्हाला जो काही सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवावा असा वाटतो, दिल्या गेलेल्या Phone Pay आणि G Pay क्रमांकावर नक्की पाठवा. तुमचा एक एक रुपया आपण सत्कर्मातच लावणार आहोत याची खात्री बाळगा. ज्यांना बँक ट्रान्सफर करायचा आहे त्यांच्यासाठी Bank Details पण आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. प्रपंच परिवाराच्या महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. सबस्क्राईबच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा. दिले गेलेले इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा. एकोणनव्वद रुपयांपासून आपली मेंबरशिप सुरू आहे, ती मेंबरशिप आवर्जून घ्या. तो पैसा सुद्धा आपण याच सत्कर्मामध्ये वापरणार आहोत. मूळ मुद्दा, मूळ विषय चालू करूया. उबाठाची सुनबाई रडायला लागलेली आहे. आता अनेकांना हा प्रश्न पडलेला असेल की उबाठाची सुनबाई नेमकी कोण? तर उबाठाची सुनबाई म्हणजेच dino morea. आता अनेक जण कमेंट्समध्ये असं बोललेले आहे की अहो सुनबाई नाही, हा तर जावई आहे. कारण आदित्यचं म्हणजे पेंग्विनचं आणि डिनोचं वय बघता आता जावई म्हटलं पाहिजे. अहो असं काही नाही आहे. आपल्याकडे वयापेक्षा दहा वर्ष मोठ्या असलेल्या बहिणीशी लग्न केल्याची पण उदाहरणं आहेतच की. तेव्हा सुनबाई हाच शब्द परफेक्ट आहे. कारण सुनेला कसं कधीही घराबाहेर करता येतं ना हो, छळवाद करता येतो तिचा. उदाहरण आहेच आपल्याकडे हगवणींचं. मुळात ही वृत्ती नीच आहे, घाणेरडी वृत्ती आहे ही. उबाठाची सुनबाई का रडती आहे याचं एक वेगळं कारण आहे. तो उबाठाच्या सुनबाईचं हे अरण्यरुदन का सुरू आहे हे सांगण्या अगोदर एक व्हिडिओ तुम्हाला बघावा लागेल. तो व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल की उबाठाची सुनबाई कशामुळे रडतीये. छोटीशी क्लिप आहे, बघून घ्या.
तुमच्या एका मित्राची चौकशी सुरू आहे सध्या ईडीमध्ये, त्याच्यात तुमचं नाव वारंवार घेतलं जात आहे, त्याबद्दल आपलं काय?
माझं नाव तर त्यांच्या स्वप्नात पण येतं.
परिवारचा एक विषय.
नदी गाळ प्रकरणामध्ये
मंत्री कुठचे?
नाही नाही, मी म्हणाले तुमच्या एका मित्राचं.
अच्छा, नाही नाही, ते मोदी साहेबांचे मित्र आहेत. क्रिसमस पार्टी त्यांच्याबरोबर करतात ते.
तुमच्या एका मित्राची चौकशी सुरू आहे सध्या ईडीमध्ये, त्याच्यात तुमचं नाव वारंवार घेतलं जात आहे, त्याबद्दल आपलं काय?
माझं नाव तर त्यांच्या स्वप्नात पण येतं.
नदी गाळ प्रकरणामध्ये
मंत्री कुठचे?
नाही नाही, मी म्हणाले तुमच्या एका मित्राचं.
अच्छा, नाही नाही, ते मोदी साहेबांचे मित्र आहेत. क्रिसमस पार्टी त्यांच्याबरोबर करतात ते.
aaditya thackeray अत्यंत निर्डावलेपणाने असं सांगत आहेत की माझा आणि डिनो मोरियाचा काहीही संबंध नाही, मी डिनो मोरियाला ओळखत नाही. म्हणजेच aaditya thackeray यांनी हात झटकलेले आहे. मुळात प्रकरण काय आहे तर dino morea याला bmc तर्फे कंत्राट देण्यात आलं होतं मिठी नदीतल्या गाळ काढण्याचं डिनो मोरियाच्या कंपनीला. यामध्ये कोट्यावधी रुपयांचा अपहार झालाय, घोटाळा झालेला आहे. त्यामुळे अनेक तास अनेक दिवस डिनो मोरियाची कसून चौकशी झालेली आहे इकॉनॉमिक ऑफेन्स विंग तर्फे. हा आर्थिक भ्रष्टाचार खूप मोठा आहे मित्रांनो. यामध्ये aaditya thackeray अडकलेले आहेत. मात्र आता यातून सुटण्यासाठी यांनी डिनो मोरियाला कमरेत लाथ घातली आहे. राजकारण्यांची ही जुनी घाणेरडी सवय आहे. जोपर्यंत स्वार्थ आहे, माणूस कामाचा आहे, तोपर्यंत तो वापरून घ्यायचा, ढोपरून घ्यायचा. प्रकरण अंगावर आलं, अंगाशी शेकायला लागलं की नामा निराळं व्हायचं, सांगायचं की आमचा काहीच संबंध नाहीये. मात्र aaditya thackeray आणि dino morea यांचे अनेक ठिकाणचे व्हिडिओज सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यांच्या भेटीचे अनेक फोटोज सोशल मीडियावर व्हायरल होत आहे आणि लोक आपापल्या सोशल मीडिया हँडलवर हे फोटो दाखवत aaditya thackeray यांना प्रश्न करत आहे की जर तुमचं म्हणणं असं आहे की आम्ही म्हणजे मी डिनो मोरियाला ओळखत नाही, तर मग हे फोटो काय मॉर्फ केलेले आहेत का? मग फोटोमध्ये जो दिसतोय dino morea सोबत तो ठाकरेंचा मुलगा नाही का? तो दुसरा कोणी आहे का? असे प्रश्न लोक सोशल मीडियावर करायला लागलेले आहे. आता नेमकं aaditya thackeray यांना हे का करावं लागतंय? त्याचं कारण असं आहे की dino morea हा दिशा सलियान प्रकरणात सुद्धा होता, सूरज पांचोली सुद्धा होता त्यामध्ये. ही लिंक खूप मोठी आहे मित्रांनो. यांचं ड्रग रॅकेट आहे. रिया चक्रवर्ती सुद्धा यात इन्व्हॉल्व असण्याची शक्यता आहे. मुळात ज्या डिनो मोरियाचा दूर दूरपर्यंत नदीतला गाळ काढण्याशी काही संबंध नाही आहे, अशा व्यक्तीला bmc न कॉन्ट्रॅक्ट दिलंच कसं? कोणाच्या इशाऱ्यावरून देण्यात आलेलं आहे? पासष्ट कोटी रुपये तर ढळढळीत सापडले ना भ्रष्ट भ्रष्टाचार झाल्याचे.
अहो, शेकडो कोटी, हजार कोटी रुपयांचा हा व्यवहार आहे. विचार करा किती मोठी रक्कम या लोकांनी लुबाडलेली असेल. या पेंग्विनच्या नाईट लाईफच्या ज्या पार्ट्या आहेत त्या कुठल्या पैशांवर गाजत होत्या, कुठल्या पैशांवर चालवत होत्या? याच पैशांवर ना. हे लोक जे ड्रगचं कन्झम्पशन करतात ते कुठल्या पैशांवर करतात? याच पैशांवर करत होते ना, बीएमसीच्याच पैशांवर. म्हणजेच सर्वसामान्य मुंबईकरांनी जो टॅक्स भरलेला आहे त्या टॅक्सच्या पैशावर यांनी ही मजा केलेली. येतंय लक्षात? आणि तरी म्हणायचं marathi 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 अस्मिता, maharashtraची अस्मिता, mumbai तोडण्याचा डाव, हे असले काहीतरी विधानं करून हे अजूनही भरकट भरकटवतात लोकांना आणि लोक भ्रमित होत आहेत. आश्चर्य, अहो आश्चर्य, निर्लज्जपणाचा कळस आहे हा. Dino Moreaला मी ओळखत नाही, माझा काही संबंध नाही असं aaditya thackeray जाहीरपणे जेव्हा कबूल करतात तेव्हा हसावंसं वाटतं की आतापर्यंत आमची समजूत अशी होती की केवळ uddhav thackerayच खोटं बोलतात. अहो पण नाही, पोरगं तर त्याच्या पुढे निघालं ना, बाप से बेटा सवाई म्हणतात ती म्हण. ज्याप्रमाणे uddhav thackeray म्हटले की पंचवीस वर्ष आम्ही सडत होतो, त्याच्यानंतर त्या भोंग्यानं एक स्टेटमेंट केलं की सुप्रिया सुळे यांना सत्तेची तहान लागली असेल तर म्हणून तहान लागली म्हणून कोणी गटारातलं पाणी पित नाही, म्हणजे भाजप सोबत जायचं नाही. मग बाळासाहेबांपासून जी युती झालेली होती तेव्हा uddhav thackeray आणि aaditya thackeray सुद्धा युतीतच होते ना. मग तेव्हा आदित्य आणि उद्धव गटारातलं पाणी पित होते का? आपण काय बोलतोय, याचे काय काय अर्थ निघू शकतात याचं या भोंग्याला अजिबात भान नाही आहे. कदाचित त्याच गटारातल्या पाण्याने हा सगळा गोंधळ निर्माण केलेला आहे आणि म्हणूनच मिठी नदीचा गाळ काढण्याचं कॉन्ट्रॅक्ट आदित्यच्या आणि त्याच्या पप्पांच्या म्हणजे उद्धवरावांच्या सांगण्यावरून Dino Moreaसारख्या एका अत्यंत काय म्हणूया आपण त्याला नालायक माणसाला हे कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं. नालायकच आहे. ड्रग कन्झम्पशन करणारा माणूस काय संत म्हटला जाईल का? दिशासारख्या एका मुलीचा जीव घेणारी ही सगळी मंडळी ही चांगलं म्हणवण्याच्या लायकीची आहेत का? आता जेव्हा प्रकरण शेकायला लागलेलं आहे, आदित्यला जेव्हा आता भीती वाटायला लागली आहे की आपलं सुद्धा नाव यामध्ये आता ओढलं जाणार आहे, चौकशीच्या फेऱ्यामध्ये आपण सुद्धा येणार आहोत, तेव्हा यांनी चाल खेळायला सुरुवात केली. माझा आणि डिनोचा काही संबंध नाही असं सांगायला सुरुवात केली.
याला म्हणतात पळकुटेपणा, याला म्हणतात भ्याडपणा, भित्रेपणा. हे जे इतरांना नाव ठेवतात ना की तुम्ही घाबरता घाबरता घाबरता, अरे तुम्ही भित्रे आहात, तुम्ही घाबरता. जर तुम्ही भित्रे नाही, जर तुम्ही घाबरत नाही तर छाती ठोकून सांगायचं असतं ना की होय दिनो मित्र आहे माझा, मात्र त्यानं घोटाळा केला त्याचा माझा काय संबंध, बोलू शकले असते ना. नाही, छातीत दम नाहीये, दमच नाही या लोकांना. मित्रांनो, यांचा हाच भामटेपणा तुमच्या समोर व्यवस्थितपणे मांडायचा होता म्हणून हा व्हिडिओ प्रपंच आपण केलेला आहे. सध्याच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास आपण इथेच थांबूया. डिनो मोरियाची जी चौकशी चालू आहे यातून आता काय काय पुढे निष्पन्न होणार आहे ते सुद्धा जसं जसं समोर येईल तसं तसं आम्ही तुमच्या समोर मांडतच राहू. मात्र aaditya thackeray जे म्हणत आहेत की दिनो मोरियाचा आणि माझा काही संबंध नाही, यातूनच लक्षात येतं की यांचे हात भाजलेले आहेत. कोळशाच्या खाणीमध्ये काम करणाऱ्याचे हात काळे असतात मित्रांनो, आणि हे तर दिवस रात्र कोळशातच पडलेले असतात. विचार करा हे किती काळे. तरी देखील आम्ही सालसूद आहोत, आम्ही सज्जन आहोत, आम्ही भ्रष्टाचार केलेला नाही असं हे उघड सांगत फिरतात. मात्र टक्केवारी कोण खातं, मलाई कोण खातं हे सगळ्या जगाला माहिती आहे. त्यामुळे aaditya thackeray यांनी कितीही बचावात्मक परी पवित्रा जरी घेतला तरी सुद्धा aaditya thackeray यांचे हात बरबटलेले आहे हे जगाला कळून चुकलेलं आहे. आता फक्त पुरावे समोर येतात की नाही हेच बघायचं आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. याबद्दलचे आणखी काही महत्वाचे धागेदोरे जर हाताला लागले तर ते निश्चितच आम्ही तुमच्यासमोर मांडू. प्रपंच परिवाराचं काम मोठ्या प्रमाणावर सुरू झालेलं आहे. आपण शिष्यवृत्ती योजना जाहीर केलेली आहे. ज्यांना कोणाला या शिष्यवृत्ती योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी परिवाराचा सदस्य बनावून सदस्य बनण्यासाठी तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्ही सन्मान निधी, सहकार्य निधी दिल्या गेलेल्या G Pay आणि Phone Pay क्रमांकावर पाठवू शकता. त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला Whatsup वर वेगळा पाठवा, जेणेकरून हा रेकॉर्ड आपल्याला मेंटेन ठेवता येईल. तुमचा एक एक रुपया आपण सत्कर्मामध्ये आणि सत्पात्री दानामध्येच वापरत आहोत. हे जे आपण लोकांची सेवा करत आहोत त्यातून जे आशीर्वाद मिळत आहेत ना मित्रांनो, हे तुम्हाला मिळत आहे, आम्ही केवळ माध्यम आहोत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवार बळकट करण्यासाठी आम्हाला सहकार्य करा एवढीच विनंती आहे. आज परिवाराच्या पाठीशी उभे राहा, उद्या परिवार तुमच्या अडीअडचणीला भक्कमपणे तुमच्या सोबत असणार आहे. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा आणि केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप सुद्धा घ्या, जेणेकरून आपल्या परिवाराला बळकटी मिळेल. हा सगळा पैसा आपण सत्कर्मातच वापरत आहोत, त्यामुळे निश्चिंत राहा. खूप जणांचे आशीर्वाद तुम्हाला लाभणार आहे.
आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या मित्रपरिचितांमध्ये लाईक करून जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.